नाव काय बाबा तुमचं?
माझं नाव धोंडीबा ढेबे.
धोंडीबा ढेबे. वय किती?
वय ऐंशी.
ऐंशी वय. आणि इथं कोण कोण राहतं?
नाही, मी एकलाच आहे.
एकटाच राहता.
हा.
आणि तुमचं उदरनिर्वाहाचं साधन काय?
दुसरे काय, राशनचं भरायचं तांदूळ.
हां.
शेतीचा थोडा होतो तो अजून निघाला नाही.
शेती कुठे आहे तुमची?
हा.
शेती कुठे आहे?
म- मळ्याला आहे अ, त्या- काहीतरी एक पाच गुंठ.
किती? पाच गुंठे.
हा.
तेवढी शेती आहे.
तेवढीच.
आणि मळे तुम्ही बोरमध्ये पडता.
हा, बोर मध्ये.
आता हे घर पण बोरमध्येच येतं का?
नाही, हे नाही, इकडे या- ते ते हा, गेले.
हे वेल्ल्यात. मग तुम्ही भारत पाकिस्तान बाउंड्री आहे.
हा.
ओके. आणि तुम्ही एवढ्या आता बघा इकडे मोबाईल झालं, सगळं झालंय.
हा.
एखादी वस्तू एक दिवस जरी मोबाईल आमचा बंद असेल तरी आम्हाला कसं तरी होतं.
बरोबर आहे.
बरोबर आहे का नाही?
हा.
पाच मिनिटं मोबाईल नसेल ना तर आम्ही बैचैन होतो.
हा.
तुम्हाला मोबाईल नाही काय नाही तरी तुम्ही कसं काय इथं राहू शकता? कसं काय?
राहायचं, सवय लागली त्या गुणानं.
हां, काय आजार पण आलं, काय झालं, काय करता?
जायचं मग इथं गाडी अं, डांबर रोड आहे आता आला होती.
हा, खिंडीतला.
हा.
मग एकटंच जाता तिथपर्यंत?
मग काय करायचं?
हा का?
हा.
आतापर्यंत काय असं क- तरस बिबट्या बिबट्या काय बघितला?
बिबटे आहेत, आल्यात.
बिबट्या आलेले आहेत. कुठपर्यंत आलेले आहेत?
आल्यात. हा.
कुठपर्यंत?
शी वाटायला गावतात की संध्याकाळचं.
हां, संध्याकाळचं.
हा.
पण काय त्रास नाही झाला तुम्हाला आतापर्यंत?
मला काय नाही करीत.
हां.
आता म्हणतात कोणीतरी सोडले तरी ते काहीतरी त्रास करतात असं काय.
हम्म, हम्म. बरं.
माणसावर सुटतात कुठं काय.
नाही, बिबट्याचं काय नाही. आणि दुसरी गोष्ट, अं, तुम्ही इथं किती वर्षापासून राहताय?
शितवय मला कमीत कमी तरी चाळीस पन्नास होऊन गेलं.
हां. त्याच्या आधी कुठं होता?
अं, मळ्याला होतं पहिला.
मग इकडे का आला?
इकडं आलो असं माये कारणाने आलो नाही तिकडं.
होय.
हो.
ही जागा तुमचीच आहे
अं, नाही, फारसात आहे.
फॉरेस्टमध्ये?
हा.
बरं. आणि किल्ल्यावर किती वेळा गेलाय तुम्ही?
किल्ल्यावर इकडं रगड बाऱ्या दोन चार वर्ष गेलो होतो.
हां का?
हम्म.
बरं बरं. मग तुमचं चालतं कसं काय जेवण खावण, इन्कम काय?
हाताने हाताने.
इन्कम काय तुम्हाला?
हा, ब- आणायचं राशनचं यायचं तेवढंच, बाकी काय नाही.
तेवढंच, बाकी काय नाही? बरं, चालतंय. धन्यवाद बाबा, चांगली माहिती दिली तुम्ही.
हा हा.
ओके.